राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
चंद्रयान 3च्या दिव्य यशानंतर सामान्य भारतीयांमध्ये भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोबद्दल मोठ्या प्रमाणात कुतूहल निर्माण झालंय. यात विद्यार्थ्यांचा वाटा मोठा आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 64 विद्यार्थ्यांनी नुकतीच भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोला भेट दिली आहे. नोबेल विज्ञान प्रसारक बहुउद्देशीय संस्था आणि भवरलाल आणि कांताबाई जैन फाउंडेशन, जळगाव यांच्यातर्फे दरवर्षी महाराष्ट्रात नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेचं आयोजन केलं जातं. यातील गुणवंत विद्यार्थ्यांना विक्रम साराभाई space application centre, Indian institute of technology Gandhinagar, science city यांसारख्या उच्च तंत्रज्ञान संस्थांना विनामूल्य भेटीसाठी नेलं जातं. सन 2023मध्ये या परीक्षेत गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या महाराष्ट्रातील 64 विद्यार्थ्यांचा इस्रो दौरा नुकताच संपन्न झाला. विद्यार्थ्यांचा इस्रो दौऱ्याचं हे सातवं पर्व होतं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी या प्रकारची चळवळ राबवणारी नोबेल फाउंडेशन ही एकमेव संस्था आहे. या 3 दिवसीय अभ्यास दौऱ्यात विद्यार्थ्यांनी विक्रम साराभाई स्पेस ॲप्लिकेशन सेंटर येथे उपग्रह बनवण्याची पद्धती, उपग्रहांचे प्रकार, रॉकेटचे प्रकार, उपग्रह पाठवण्यासाठी रॉकेटच्या इंधनाचा अभ्यास, मंगळयान, चंद्रयान तसंच भविष्यात आखणी केलेल्या गगनयान संदर्भात संपूर्ण मॉडेल्स तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला. तसेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी गांधीनगर येथे सेंटर फॉर क्रिएटिव्ह लर्निंग या व्यासपीठावर आयआयटीच्या तज्ज्ञ प्राध्यापकांकडून माहिती घेतली. आयआयटी गांधीनगरच्या अद्ययावत आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ग्रंथालयाचा देखील विद्यार्थ्यांनी अभ्यास केलाय. देशातील अत्याधुनिक परम संगणक मुलांनी अभ्यासले. अहमदाबाद येथे सायन्स सिटी मध्ये विद्यार्थ्यांनी आशिया खंडातील एक प्रगत रोबोटिक लॅबोरेटरी येथे रोबोटिक पार्क्समध्ये रोबोटतर्फे होणाऱ्या विविध क्षेत्रातील कार्यपद्धतीचा प्रात्यक्षिकांसह अभ्यास करून समजून घेतला. वैद्यकीय क्षेत्रात रोबोटतर्फे होणारी शस्त्रक्रिया, कृषी क्षेत्रात रोबोटची भविष्यात होणारी मदत, अंतराळ क्षेत्रात अंतराळयान दुरुस्तीसाठी रोबोटची होणारी मदत यांसारख्या गोष्टींचा समावेश होता. यांसह भारतातील अद्ययावत तंत्रज्ञान आधारित मत्स्यालय आणि स्पेस पार्कला भेट दिली. याप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ शास्त्रज्ञ परेश सराईया, जयदीप पाटील, अतुल देव, तुषार पाटील, रामचंद्र पाटील, राजेंद्र पाटील, आरती पाटील उपस्थित होते. सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे आणि आयोजकांचे जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही. एल. माहेश्वरी, IAS Rajesh Patil, लेखिका दीपा देशमुख, महावीर क्लासेसचे संचालक नंदलाल गादिया आदींनी अभिनंदन केलंय. इस्रो विज्ञान अभ्यास दौऱ्याच्या यशस्वीतेसाठी माजी कुलगुरू प्रमोद माहुलीकर, एनएमआरडीएचे उपसंचालक कपिल पवार आदींनी सहकार्य केले, तर यशस्वीतेसाठी नोबल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेचे राज्य समन्वयक विवेक साळुंखे, राजेंद्र पाटील, अक्षय देवरे आदींनी परिश्रम घेतले.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.